परळी तालुक्यातील इंजेगाव येथील युवक सिंगापूर ते इंडोनेशिया दरम्यान जहाजातून बेपत्ता झाला आहे. या घटनेमुळे त्याचे कुटुंबीय चिंताग्रस्त बनले आहेत. सदर माहिती आज सोमवार दिनांक 8 एप्रिल रोजी दुपारी 3 वाजता दिली आहे. कराड कुटुंबाला प्रणवचा शोध घेण्यासाठी मदत व्हावी या दृष्टीने सर्व स्तरातून प्रयत्न केले जात आहेत. या अनुषंगाने राज्याचे कृषीमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे व भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय सचिव पंकजा मुंडे यांनी प्रधानमंत्री कार्यालय, परराष्ट्र मंत्रालय आदी संबंधित ठिकाणी पाठपुरावा सुरू केला आहे. प्रणव कराडचा शोध घेण्यासाठी मदतीचे आवाहन त्यांनी ट्विट करून देखील केले आहे. सध्या पुण्यात राहत असलेला मूळ परळी वैजनाथ तालुक्यातील इंजेगावचा प्रणव कराड या नावाचा तरुण जहाजावरून बेपत्ता झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. हा तरुण मर्चंट नेव्हीमध्ये एका कंपनीच्या जहाजावर काम करत होता. मात्र आता तो अचानक बेपत्ता झाल्याची माहिती प्रणवच्या कुटुंबियांना देण्यात आली आहे. या सगळ्या प्रकारामुळे प्रणवचे कुटुंबीय फार चिंतित आहेत. तसेच या संदर्भात अधिक माहितीसाठी कंपनीकडून माहितीसाठी समाधानकारक प्रतिसाद मिळत नसल्याची खंत चिंताग्रस्त असलेल्या कराड कुटुंबियांनी व्यक्त केली होती. Williamson ship management private limited या कंपनीत प्रणव काम करत होता. सदर घटनेने बीड जिल्ह्यामध्ये मोठी खळबळ उडाली आहे.